नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Tond Bandh या युट्यूब चॅनलवर. आज आपण अशा योजनेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी वरदान ठरले आहे. बांधकाम कामगार योजना. तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करत असाल किंवा तुमच्या घरात कोणीतरी असेल तर ही योजना तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. चला तर मग या योजनेची संपूर्ण माहिती घेऊया. योजनेची ओळख. बांधकाम क्षेत्रात दिवस रात्र मेहनत करणाऱ्या कामगारांसाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. बांधकाम कामगार योजनेचा उद्देश कामगारांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा देणं आहे. कामगारांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाचं भवितव्य सुरक्षित करण्यासाठी या योजनेत अनेक फायदे देण्यात आले आहेत. योजनेचे मुख्य लाभ. या योजनेअंतर्गत कामगारांना विविध प्रकारचे लाभ मिळतात. चला तर मग बघूया याचे मुख्य लाभ काय आहेत. लाभार्थी कोण असेल? बांधकाम कामगार, गवंडी कामगार, बिगारी, हेल्पर, सेटरिंग वर्कर, खोदकाम कामगार, प्लंबर, वेल्डर, फिटर, इलेक्ट्रिशियन, सुतार, कार्पेंटर, पेंटर व तसेच एक इमारत किंवा घर उभे करण्यात जे कोणी लागतात ते सर्व. या योजनेत मिळणाऱ्या सुविधा. सामाजिक सुरक्षा, पहिल्या विवाहासाठी तीस हजार, मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार, सुरक्षा संच, अत्यावश्यक संच, आर्थिक मदत, कामावर मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये, नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये, घरकुल दोन लाख रुपये, घर खरेदी किंवा बांधणीसाठी सहा लाख रुपये पर्यंतच्या कर्जाचे व्याज अथवा दोन लाख रुपये, मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी दहा हजार, विधवा पत्नीस विधवा पतीस प्रतिवर्षी चोवीस हजार पाच वर्षापर्यंत, शैक्षणिक मदत पहिली ते सातवी दरवर्षी अडीच हजार, आठवी ते दहावी दरवर्षी पाच हजार, अकरावी ते बारावी दरवर्षी दहा हजार, तेरावी ते पंधरावी दरवर्षी वीस हजार, सोळावी ते सतरावी दरवर्षी पंचवीस हजार, वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी एक लाख रुपये, अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठी साठ हजार, M S C I T साठी आवश्यक फी, आरोग्यविषयक मदत, पत्नीस नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार, सिझेरियन डिलिव्हरीसाठी वीस हजार, गंभीर आजार उपचारासाठी एक लाख रुपये, पंच्याहत्तर टक्के अपंगत्व असल्यास दोन लाख रुपये, एका मुलीवर कुटुंब नियोजन केल्यास एक लाख रुपये, व्यसनमुक्ती केंद्र उपचारासाठी सहा हजार. योजनेसाठी लागणारी कागदपत्रे.
घरातील सर्व सदस्यांचे Aadhaar card, ration card xerox, bank passbook, लाभार्थ्याचे दोन पासपोर्ट साईज फोटो, बांधकामात काम करण्याचा पुरावा आणि कामगार कार्ड. या कागदपत्रांसोबत तुम्ही सहजपणे नोंदणी करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. नोंदणी कशी करावी? मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी नोंदणी करणं खूप सोपं आहे. तुम्हाला महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळामध्ये नोंदणी करावी लागेल. Link खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, जाऊन चेक करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहिती मिळवा. प्रत्येक नवीन अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. धन्यवाद.